नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नेहमीप्रमाणे तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करत राहा माझ्या व्लॉग्सवर. तर आजचा व्लॉगसुद्धा खूप खास आहे, कारण आज आहे माझा वाढदिवस आणि तुम्ही आधीचा व्लॉग पाहिला असेल तर तुम्हाला माहीतच असेल की मी छान असा हेअरकट केला आहे, कारण माझा बड्डे येतोय. तर आज आम्ही काय काय मजा करतो आणि माझ्या फ्रेंड्सनी मला छान असं सरप्राईज दिलं, ते तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shubhangi. Happy birthday to you.
मला वाटलं आई फक्त आईच आहे. बसा बसा.
तुम्ही सांगा, सगळं ओपन आहे. तुम्ही कशाला आले ते पण बोलवायचं ना.
इकडे बघ.
उभाच काढ ना, उभा चांगला आहे ना.
बघ.
हा आपण कॅन्डिड काढा आजींचा आणि माझा.
वीट घे ना, वीट.
नाही रे.
इथून झूम, इथून झूम कशाला करतो?
झूम इफेक्टने फोटो चांगले येतात. दोन मिनिटं, आई इकडे बघ.
बघणारच नाही.
आई बघ इकडे.
इकडे जा.
इथे ये मागे.
करते बघ माया.
इकडे बघ.
कोणाकडे बघू नक्की?
पहिले याच्याकडे बघ.
ओ म्हणजे मार्केट काय नाही, आपल्या हातात असतो फोन.
अरे बॅग नाही.
पडलं फोनची मालकीने पडलं विडलं पण एक लाख रुपये
हा? अरे ते नाही, पीस हवंय ना. कॅलेंडर पण
नाही नाही.
फोटो काढला म्हणजे गेला. काय? हे बरोबर नाही.
एडिट करू ना, एडिट करू.
ए, सगळे फोटो डिलीट.
एडिट करू आपण.
आमच्या फोनचे सगळे फोटो डिलीट.
अरे कोण?
वाटेच होतले इकडं.
पैसे.
अजून अजून थोडं लांब.
लाल, गुलाबी, गुलाबी. गुलाबी, गुलाबी. नाही, बंद नाही झाली आहे चालू. आपण लगेच उद्या सुट्टी करू. नाही, चालू आहे.
इतकं लांब का उभा आहे?
पिंक वाली.
इकडं इकडं.
इकडे बघ शुभांगी, शुभांगी, इकडे बघ ना.
ऋतिक, तू पण काढ ना मोबाईल.
हे खूप जास्त सेलिब्रिटी.
बाई, तू टेन थाउजंड सबस्क्रायबर वाली आहे.
इलेवन.
हा, इलेवन.
कुठे गेला?
पाय पड, पाय पड, पाय पड.
आता नाही काढत का कोणीच फोटो?
आम्ही परत येऊ.
इकडे इकडे माझ्याकडे.
त्यांची नीट काढ, ते डिलीट करत नाही.
हो, तेच.
ट्रेडिशनल ट्रेडिशनल कॅन्डिडेट.
असं कर ना.
थांबा, मला असं करा.
हा, नीट उभं. इकडे.
असा अच्छा.
अच्छा, मी तिकडे बघितलं.
नाही नाही, कॉलिंग कॉलिंग.
घरी छान असं सेलिब्रेशन झालं. त्यानंतर आम्ही सगळेच जण डिनरसाठी बाहेर गेलो आणि सगळ्यांचे गिफ्टसुद्धा मला खूप जास्त आवडले. आणि परत एकदा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद माझा बड्डे असा इतका छान सेलिब्रेट केल्याबद्दल.
ते बघ कोण आहे. ए, मामा.
पाहिजे तर म्हणजे सांग. होय. Bye bye.
इथेच आहे ना, तेच बोललो.
टाटा.
Bye bye.
हा.
तीन लोगों की मदद करना.
हा,
प्रतीक, बाय.
चलो, बाय बाय बाय.
चालला.
चला, मी पण चाललो.
झोपायला.
मी बड्डेच्या दिवशी घरूनच काम केलं होतं, त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ऑफिसला गेली तेव्हा ऑफिसमध्ये सुद्धा माझा बड्डे खूप जास्त छान सेलिब्रेट केला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shubhangi. Happy birthday to you.
आणि अशा पद्धतीनं आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.